एआयच्या वापरातून उत्पन्न वाढवण्यासाठी सहा पिकांची निवड: अजित पवार. प्रत्येक क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर वाढलाय. आपल्या राज्यात कृषी क्षेत्रात एआयच्या वापरातून शेती उत्पन्न वाढवण्यासाठी मी सहा पिकांची निवड केली आहे. त्यासाठी ऊस, कापूस, सोयाबीन, भात, कांदा या पिकांसाठी 500 कोटींची तरतूद केली आहे. 2 वर्षासाठी असली तरी पैसे कमी पडत असले तर आम्ही चर्चा करून अधिकचा निधी देण्याची तयारी आहे, अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडली आहे. ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते. पुणे येथील साखर संकुलात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की, आपल्याकडे शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेतकऱ्यांना आम्हाला जे फायदे मिळवून द्यायचे आहेत, त्या शेती उत्पादनात वाढ, मातीची सुपीकता वाढवणे यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. रासायनिक खतांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता खराब होते, पण एआयच्या वापरातून खतांची बचत होते, पाण्याची बचत होते. हे सर्व करत असताना ऑक्सफोर्ड विद्यापीठ आणि मायक्रोसॉफ्ट कंपनीमधील काही लोकांनी आपल्यासोबतच इतर काही संस्थांनीही टायअप केलं आहे. राज्यातील जेवढी कृषी विद्यापीठे आणि काही खाजगी कंपन्याही यात उतरली आहे. शेतकऱ्यांना हे सर्व देत असताना पैसे कसे उपलब्ध होणार असल्याबाबतची चर्चाही करण्यात आली आहे. शेती विभागानंही महाराष्ट्र सरकारकडून प्रेझेंटेशन दिलंय. इतर कंपन्यांनीही प्रेझेंटेशन दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या प्रयोगांमधून ऊसाचं उत्पन्न कसं चालतं हे त्यांच्या प्रेझेंटेशनमधून दाखवलंय. जूनमध्ये खरीप हंगाम सुरू होईल, त्यापूर्वी काम पूर्ण होण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.